ठरलं तर मग या मालिकेच्या 19 एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये प्रियाचा डाव प्रियावरती उलटवत अर्जुन, सायली, मधुभाऊ यांनी केलाय जबरदस्त धमाका. प्रियाने या सगळ्यामध्ये मधुभाऊंना अडकवण्याचा रचलेला ट्रॅप तिच्यावरती जबरदस्त उलटत प्रिया या सगळ्या ट्रॅपमध्ये कशी अडकली आणि आता या सगळ्यानंतर प्रियाचा बँड बाजा वाजलेला आहे आणि या सगळ्यामध्ये अर्जुन, सायली, मधुभाऊ यांनी कोणत्या सत्याचा उलगडा केलाय आणि प्रियाला कसं कसं अडकवलंय सगळं सगळं रात्रीच्या वेळेला अर्जुन, सायली मधुभाऊंच्या रूममध्ये येतात. मधुभाऊंच्या रूममध्ये आल्यावरती सायली म्हणते, मधुभाऊ जागे आहात का, येऊ का? मधुभाऊ म्हणतात, ये ना साऊ बाळा. असं म्हटल्यावरती सायली म्हणते, मधुभाऊ मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती अर्जुन म्हणतो, हो म्हणजे आपल्याला खरं तर केसची चौकशी करण्यासाठी आश्रमात जावं लागेल. म्हणजे कसं आहे, आश्रमात गेल्यावरती या सगळ्यामध्ये आता त्या दिवशी नक्की काय काय घडलं होतं, कसं कसं घडलं होतं, या सगळ्या गोष्टी आपल्याला इन्व्हेस्टिगेट करता येतील. यावरती मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे. यावरती सायली म्हणते, मधुभाऊ तुम्ही गोळ्या घेतल्यात का हो? यावरती मधुभाऊ म्हणतात, नाही मी गोळ्या नाही घेतल्या. सायली म्हणते, असं करून चालेल का, तुमच्या गोळ्या तुम्हाला घ्यायला नकोत का? यावरती मधुभाऊ म्हणतात, अगं या सगळ्यामध्ये तू असताना मला कसली काळजी, तू गोळ्या देणार मला माहिती आहे. यावरती अर्जुन म्हणतो, मधुभाऊ तुम्हाला आश्रमाच्या नावाने थोडं डिस्टर्ब झालं असेल, म्हणजे कसं आहे तिकडे गेल्यावरती जुन्या नको त्या आठवणी सगळ्या जाग्या होतील आणि त्यामुळे तुम्हाला त्रास होणार आहे, ही गोष्ट मला माहिती आहे, पण तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आपल्याला आश्रमात जावंच लागणार आहे. मधुभाऊ म्हणतात, नाही नाही, तुम्ही जर इतके प्रयत्न करताय ना तर या सगळ्यामध्ये मी तुम्हाला अजिबात निराश करणार नाही. जे काही माझ्याकडून शक्य आहे ते सगळं मी करणार आणि मी तुमच्यासोबत आश्रमात येणार. असं म्हणत मधुभाऊ या सगळ्यामध्ये आता आश्रमात जायला तयार होतात आणि प्रिया घाबरते. प्रिया विचार करत, नाही नाही नाही, हा म्हातारा जर का आश्रमामध्ये गेला ना तर माझं काही खरं नाही आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये आता याने आश्रमात गेल्यावरती नक्कीच काही ना काहीतरी याला माहिती मिळणार आणि ही केस स्ट्रॉंग होणार. पण हा म्हातारा आश्रमातच जायला नको आणि त्यासाठी काय करता येईल मला? नाही नाही, मधुभाऊ जर या घरातच नाही ना मुळात राहिले तर आश्रमात जाण्याचा मुळातच प्रश्न येत नाही आहे आणि त्यासाठी मला यांना या घरातून हकलवून लावायला पाहिजे. त्यासाठी साम दाम दंड भेद सगळं वापरायला पाहिजे आणि मधुभाऊंना या घरातून पहिलं हकलायला पाहिजे. काय करू, कसं करू? आणि मग प्रियाला युक्ती सुचते, आपण मधुभाऊंच्या खोलीत हार ठेवायचा आणि हार ठेवून या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंना चोर ठरवून या घरातून हकलून द्यायचं. हा तिचा परफेक्टली प्लॅन असतो. तोपर्यंत अश्विन येतो आणि तो आता प्रियाला मागून मिठी मारतो. काय गं, मी तुझी किती वेळ वाट पाहतोय, तू कुठे होतीस? यावरती प्रिया नाटक करत म्हणायला लागते, मी किचनमध्ये होते रे, बाकी सगळे उरलेली कामं वगैरे उरकत होते. यावरती अश्विन म्हणतो, हे बरं आहे, इकडे तुझा नवरा तुझी वाट पाहतोय आणि तिकडे तिकडे तुझं काय चाललेलं असतं, किचन नाही किचन, राहू दे ना सगळं. असं म्हणत तो आता एकदम रोमॅन्टिक मूडमध्ये प्रियाला जवळ घेतो. प्रिया जराशी सावध होते आणि मग ती अश्विनला बाजूला करते आणि मला नाईट स्किन केअर रुटीन करायचं आहे असं म्हणते. यावरती अश्विन म्हणतो, तुला काय गरज आहे ग नाईट स्किन केअर रुटीनची? तुला बिलकुल गरज नाही आहे. तू या सगळ्यामध्ये आता हे कशासाठी करतेस? तू इतकी छान दिसतेस तर. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया अश्विनला बाजूला करते आणि ती अश्विनला सांगते, हे बघ, जरा शांत बस, मला माझं काम करू दे, काय चाललंय तुझं? असं म्हणत ती त्याला फटकारते तर खरी, पण त्यावेळेला अश्विन म्हणतो, काय झालंय तन्वी? मला असं वाटतंय की तू मला अवॉइड करतेस. हे वाक्य ऐकल्यावर ती प्रिया विचार करते, नाही नाही, माझा या घरातला मुळातच पासपोर्टच हा आहे. हाच माणूस आहे जो या घरामध्ये मला मानाचं स्थान मिळवून देतोय आणि मी जर का ह्यालाच दुखावलं तर माझ्यासाठी हे अजिबात चांगलं नाहीये. असं म्हणत प्रिया थोडासा सावध पवित्रा घेत म्हणते, अश्विन, तसं नाहीये, मला फक्त इतकंच म्हणायचं होतं की या सगळ्यामध्ये आता मी हे स्किन केअर वगैरे कुणासाठी करतेय? मी हे सगळं तुझ्याचसाठी करते ना सोनू. असं म्हणत ती एकदम आता लाडात येते आणि दुखावलेला अश्विनच्या आता इकडे या सगळ्यामध्ये सगळी सिच्युएशन हँडल करण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत अश्विनसुद्धा ह्या प्रियाच्या खोट्या खोट्या ह्यांना भुलतो आणि त्यानंतर मग मात्र अश्विनसुद्धा तिचा राग विसरून जातो. इकडे तोपर्यंत सायली खूप खुश असते. अर्जुन म्हणतो, काय चाललंय काय, आज एकदम खुश आहात? यावरती सायली म्हणते, सगळ्याच गोष्टी मनासारख्या झाल्या ना की मस्त वाटतं. यावरती अर्जुन म्हणतो, बायको रागवलेली असली ना की या सगळ्यामध्ये राग नवऱ्यावरती निघतो, पण बायको खुश असेल तर आपल्याला या सगळ्यामध्ये आता महत्त्वाचं गोष्ट म्हणजे खुश असेल तर गिफ्ट पण मिळायलाच पाहिजे ना. यावरती सायली म्हणते, काय गिफ्ट? यावरती अर्जुन म्हणतो, हो. आणि अर्जुन एकदम रोमॅन्टिक झालेला असतो. तो सायलीच्या जवळ येतो आणि सायलीच्या हातामध्ये असलेल्या बेडशीटची घडी घालतो. घडी घालून तिला जवळ ओढण्याचा प्रयत्न करतो. सायली अर्जुनला लांब ढकलते. दोघांची छानपैकी मजा मस्ती चालू असते आणि दोघं जण एकदम एन्जॉय करत असतात. तोचपर्यंत इकडे आता अर्जुन आणि सायली एकमेकांच्या जवळ असतात. इकडे प्रिया आता रात्रीच्या वेळेला झोपी तर जाते, पण तिला या सगळ्यामध्ये अश्विनला झोपी लावून तिला मधुभाऊंच्या रूममध्ये हार चोरण्याचं काम करायचं असतं. म्हणून प्रिया उठते आणि प्रिया उठून ताबडतोब आता अश्विन झोपलाय ना हा अंदाज घेते. अश्विन झोपलेला बघून आता प्रिया तिकडून तडक उठते आणि तडक उठून ती आता आपल्या रूममधला कबर्ड खोलते. कबर्ड खोलून त्याच्यामधला हार काढते आणि हार काढून या सगळ्यामध्ये आता ती तो हार घेऊन मधुभाऊंच्या खोलीत जायला निघते. आणि ती विचार करते, हा जेव्हा हार उद्या सकाळी मधुभाऊंच्या खोलीमध्ये सापडेल आणि त्याच वेळेला आता इकडे मधुभाऊंची रवानगी इथून थेट निघून जातील ते आणि त्यामुळे कसलं आश्रम आणि कसलं काय, आश्रमात रवानगी होण्याचा काही प्रश्नच येत नाहीये. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे प्रिया तो हार घेते. हार घेऊन ती आता ते कबर्ड लॉक करते आणि मधुभाऊंच्या रूममध्ये जायला निघते. ती विचार करते, कोणालाही न हे करता मला माझा प्लॅन यावेळेला वर्कआउट करायलाच पाहिजे. काहीही झालं तरी हा प्लॅन वर्कआउट झालाच पाहिजे.
असं म्हणत ती मधुभाऊंच्या खोलीत येते. पण त्यावेळेला मधुभाऊ आता इकडून कूस बदलत असतात. इकडून तिकडे कूस बदलत असताना इकडे आता प्रिया घाबरते आणि हा म्हातारा या सगळ्यामध्ये मला काही सोडत नाही आहे, काही झालं तरी त्रास देण्याच्या गोष्टी काही त्याला या सगळ्यामध्ये करायलाच लागत आहेत असं म्हणत ती आता तो हार त्यांच्या एका बॅगमध्ये ठेवून देते. तो बॅगमध्ये हार लावून ती चेन लावते आणि त्यानंतर मधुभाऊ पुन्हा एकदा उठतात. मधुभाऊ ज्या वेळेला उठतात त्यावेळेला प्रिया आता सरपटत सरपटत दाराच्या बाहेर येते आणि काय हा म्हातारा आहे, किती वेळा उठतोय, किती वेळा काय काय करतोय, मला तर याचं काही कळतच नाही आहे असं म्हणत आता इकडे प्रिया चिडत पिडत बाहेर येते. बरं, दुसऱ्या दिवशी सकाळी सायली लवकर उठून सगळ्यांसाठी घावणाचा बेत करते. यावरती आता इकडे सांगायला लागते विमल, सायलीताई आज काय हो नाश्त्याला? यावरती आता इकडे सायली ताई सांगते, विमल आहे, विमल अगं आज नाश्त्याला ना घावण आहे, म्हणजे बाबांच्या आवडीचे आणि सगळ्यांनाच घावण आवडतात ना, त्यामुळे जरा चेंज म्हणून तांदळाच्या पिठाचे घावण केलेले आहेत. तोपर्यंत सगळेजण ब्रेकफास्टसाठी येतात. अर्जुन म्हणतो, काय बायको आज काय ब्रेकफास्टसाठी? यावरती आता सायली सांगायला लागते, आज ब्रेकफास्टसाठी मी ना सगळ्यांसाठी घावण बनवलेत. यावरती आता इकडे प्रताप म्हणतो, अरे वा घावण किती सुंदर, बऱ्याच दिवसात हे घावण खाल्लेलेच नाहीयेत. त्यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, हो. आणि अर्जुन म्हणतो, खरं सांगू का तर डॅडा, माझ्या बायकोने या घरामध्ये सगळे जबाबदारी सांभाळले ना, तिथपासून या घरामध्ये एक पदार्थ खूप दिवसांनी रिपीट होतो. म्हणजे प्रत्येक पदार्थ या सगळ्यामध्ये आता कधी आधी आपण खाल्ला होता हे आपल्याला आठवत सुद्धा नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे कल्पना म्हणते, अर्जुन म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? असं म्हणत कल्पना अर्जुनवरती आता थोडीशी चिडलेली असते आणि चिडून अर्जुनला ती काही बोलणार तितक्यात प्रिया नाटक करत येते. कल्पनाई कल्पनाई माझ्या रूममधला हार हरवला आहे, माझ्या रूममध्ये हार नाही आहे असं म्हटल्यावरती मग मात्र कल्पना म्हणते, काय काय बोलतेस तू, हार कोणता हार? यावरती मग आता सांगायला लागते लगेचच प्रिया, हार ना, हा हार आहे ना तो माझ्या रूममध्ये होता, तुम्ही मला दिला तो लग्नामध्ये, त्याची अशी किंमत असेल खूप, पण माझ्यासाठी तो अनमोल आहे, कारण तुम्ही प्रेमाने तो हार मला दिला होता आणि त्याचमुळे या सगळ्यामध्ये आता हा हार माझ्याकडे सापडतच नाही आहे, कुठे गेला असेल तो हार? यावरती पूर्णाजी म्हणते, अगं कशाला चिंता करतेस, हार कुठे जाणार आहे, इथेच डाव्या उजव्या हाताने ठेवलं असशील, तू कशाला चिंता करतेस? असं म्हणत या सगळ्यामध्ये आता पूर्णाजी तिला समजवत असते. यावर प्रिया म्हणते, मी सगळीकडे पाहिला पण मला तो हार कुठेच नाही दिसला, असं काय करतेस पूर्णाजी, कुठे गेला असेल तो हार? यावरती पूर्णाजी म्हणते, अगं असं नको करूस, असेल कुठेतरी. यावरती प्रिया म्हणते, मलाच आठवत नाहीये. त्यावरती कल्पना म्हणते, अगं आपण एक काम करूया का, आपण बाकीच्या सगळ्या खोल्यांच्या मध्ये तुझा हार कुठून चुकून गेला असेल तर बघूया का, तू कशाला एवढी चिंता करतेस? असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया सांगते, बाकीच्यांच्या रूममध्ये कल्पना म्हणते, हो, कदाचित कुणाला दाखवायला नेला असशील आणि त्या रूममध्ये हार पडला असेल तर, त्यामुळे आपण सगळ्या रूममध्ये कुठे रूममध्ये हार पडलाय का बघूया. आज अर्जुनला कळत नाही की हिचं काय नवीन नाटक आहे, ही काय नवीन नाटक करती आहे. आणि त्यावरती मग आता इकडे कल्पना म्हणते, चल माझ्या रूममध्ये बघूया. पूर्णाई म्हणते, चल माझ्या रूममध्ये बघूया आणि मग तुझ्यासुद्धा रूममध्ये आपण बघूया. असं म्हटल्यावरती प्रिया म्हणते, पण तीनच रूममध्ये बघून काय होणार, म्हणजे ह्या घराला आपल्या जितक्या रूम आहेत त्या रूममध्ये बघायला नको का? असं म्हटल्यावरती प्रियाचा डाव आता हळूहळू सगळ्यांच्या लक्षात यायला लागतो आणि त्या विमल तिकडे येते आणि या घरामध्ये एखादा रुपया जरी इकडचा तिकडे पडला ना तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये तो रुपया उचलून पूर्णाजी किंवा कल्पना वहिनी यांच्याकडे देते आणि त्यामुळे तुम्ही माझ्यावरती संशय घेताय का? यावरती कल्पना म्हणते, हे बघ विमल, तुझ्यावरती कुणालाही संशय नाही आहे, आम्ही सगळे तुला चांगले ओळखतो. अगं फक्त घरामध्ये कुठे पडलाय का हे आपण बघूया, तुझ्यावरती संशय वगैरे असं काही नाही आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते, बाकीच्यांच्या रूममध्ये सुद्धा तो हार पडलाय का बघूया. यावरती पूर्णाजी म्हणते, हो ग सोन्या, तू काहीच काळजी करू नको, आपण सगळ्यांच्या रूम चेक करूया. प्रियाला खरं तर मधुभाऊंची रूम चेक करायची असते, पण कल्पना म्हणते, आपण एक काम करूया का, आपण अर्जुनच्या रूममध्ये आधी बघूया. मग मात्र अर्जुन चिडतो आणि तुला काय वाटतं, बरोबर आहे, आम्हीच तो हार घेतला असणार आहे, बरोबर आहे ना, कारण कसं आहे, आम्हाला घर आमचा संसार चालवण्यासाठी पैशाची गरज असते ना, आणि आमच्याकडे कुठून आलेत ग पैसे, त्यामुळे हिचा हार आम्ही विकतो, तो विकून जे काही पैसे येतील ना ते पैशावरतीच तर आमचं घर चालतं की काय, बरोबर ना. यावरती कल्पना म्हणते, हे बघ, सगळ्यांच्या रूम करायच्या आहेत, फक्त तुमची नाही, आमच्यासुद्धा. मग या सगळ्यामध्ये आमच्या रूममध्ये सुद्धा चुकून हार तो येऊ शकतो ना, तुला कोण म्हणते की तू हार घेतलायस, सगळ्यांच्या म्हणजे सगळ्यांच्या. असं म्हणत इकडे आता 10 वेळा कल्पना तेच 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 बोलत असते, पण अर्जुनला काही काही पटत नसतं. सायली म्हणते, ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, जर का तिचा संशय आहे की हार कुठेतरी पडला इकडे तिकडे, तर आपण एक काम करूया, तिला दाखवूया कुठे हार आहे तो. चल तू आमच्या रूमचे हे तपासणी घे. आता इकडे प्रिया विचार करते, हा चांगलाच चान्स आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये आता जर का यांच्या रूमची झडती घेतली तर कदाचित यांच्याकडे काय पुरावे आहेत काय पुरावे नाही आहेत सगळं सगळं आपल्याला समजेल. आणि मग मात्र प्रिया आता भलतीच खुश होते आणि प्रिया आता सांगायला लागते, ठीक आहे, आपण या सगळ्यामध्ये सगळ्याची झडती घेऊया. मग त्यानंतर सगळ्यात पहिले अर्जुनच्या रूममध्ये जायचं ठरतं. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, आमच्या रूमची झडती घ्यायची आहे, घ्या. पण त्याच वेळेला अर्जुनला पटकन आठवतं की मी ह्यांना बोललोय तर खरं झडती घ्या, पण या सगळ्यामध्ये तो इन्व्हेस्टिगेशनचा बोर्ड आहे, त्या बोर्डवरती सगळं लिहिलेलं आहे आणि जर का इन्व्हेस्टिगेशनचा बोर्ड ह्या तन्वीने पाहिला तर माझं काही खरं नाही आहे. हा इन्व्हेस्टिगेशनचा बोर्ड कोणत्याही अर्थाने तिने बघायला नको आहे. काय करू काय करू? त्यामुळे झडती घ्यायला यायच्या आधीच पूर्णपणे आता इकडे प्लॅन करत अर्जुन धावत पळत वरती जायला निघतो आणि तो विचार करतो, जो काही बोर्ड आहे तो बोर्ड सगळ्यात पहिले मला तिकडून हटवायला पाहिजे, कारण तो बोर्ड जर का तन्वीने पाहिला तर तिला केसच्या संदर्भातली बरीचशी माहिती आता मिळून जाईल. आणि त्यानंतर त्याच्या डोक्यात पटापट पटापट काय करायचं असे विचार येतात. आणि आता सायली सांगत असते, चल प्रिया, तुला आमच्या रूमचं इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे ना, आमच्या रूमची तपासणी घ्यायची आहे ना, चल आमच्या रूममध्ये चल. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते, हो मी सायली आणि अर्जुनच्या रूममध्ये जाते, बाकी तुम्ही तुम्ही तुमच्या तुमच्या रूममध्ये बघून घ्या. असं म्हणत प्रियाला अर्जुन सायलीची रूम आणि मधुभाऊंची रूम, अर्जुन सायलीच्या रूममध्ये काही पुरावे सापडत आहेत का, केस संदर्भात त्यांची काही चर्चा चालले का, आणि मधुभाऊंच्या रूममध्ये हिने हार ठेवलेला असतो तो हार, हे सगळं सगळं पाहायचं असल्यामुळे इकडे आता ती धावत पळत जायला निघते. पण इकडे सायली पाहते की अर्जुन या सगळ्यामध्ये धावत पळत वरती चाललाय, म्हणजे नक्कीच तो बोर्ड लपवण्यासाठी चाललेले आहेत. मग मला प्रियाला डिस्ट्रॅक्ट करायला पाहिजे, प्रियाला या सगळ्यामध्ये आता मला थोडंफार तरी तिला थांबवायला पाहिजे, जेणेकरून अर्जुन सर वरती येईपर्यंत ही प्रिया या सगळ्यामध्ये आता थोडा वेळ तरी थांबून राहील. असं म्हणत मग आता सायली प्रिया येण्याची वाट पाहते. प्रिया तिकडे येते आणि मग मात्र सायली प्रियाचा हात धरते आणि प्रिया, हे करून तुला काय मिळणार आहे ग? तू या सगळ्यामध्ये आता काय करण्याचा विचार करतेयस? मला तर तुझं वागणंच काही कळत नाहीये. अगं तुझा हार कुणी घेणार नाहीये, तुझी सवयच आहे डाव्या उजव्या हाताने इकडे तिकडे हार ठेवून द्यायचा आणि त्यानंतर किंवा एखादी वस्तू ठेवून द्यायची आणि त्यानंतर कांगावा करत बसायचा. यावरती आता इकडे प्रिया सांगते, का गं, मला का वाटतंय की तू मला तुझ्या रूममध्ये जाण्यापासून थांबवतीयस? काय असं आहे काय ग तुझ्या रूममध्ये? असं म्हणत प्रिया तिला उलटा जाब विचारायला लागते. यावरती सायली म्हणते, माझ्या रूममध्ये काही नाहीये की मी तुला थांबवावं, तुला माझी खोली बघायची आहे ना, जा. तोपर्यंत धावत पळत अर्जुन आपल्या रूममध्ये येऊन तो बोर्ड उलटा करतो. अर्जुनने बोर्ड उलटा केल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता अर्जुनचा हा बोर्ड उलटा होईपर्यंत प्रिया येते आणि प्रिया इकडे तिकडे पाहायला लागते आणि सगळीकडे पाहता पाहता मग अर्जुन सांगायला लागतो, जा जा बघ जा, आमच्या सगळ्या खोल्या चेक कर, काहीही झालं तरी कुठचीही रूम बघ, कुठेही बघ. असं म्हणत तो आता तिला जा इकडे बघ तिकडे बघ, आणि तसंही तुला काही सांगायची गरजच नाही आहे ना की ह्या कबर्डमध्ये बघ त्या कबर्डमध्ये बघ, याच्या आधी तू आमच्या रूममध्ये येऊन सगळी तपासणी करून गेलेलीच आहेस, त्यामुळे कुठची गोष्ट कुठे आहे हे आमच्यापेक्षा जास्त चांगलं तुला माहिती असणार आहे ग. आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता तुझी माहिती महत्त्वाची. जा जा, तुला जी माहिती काढायची आहे ती माहिती काढून घे, असं म्हणत तो प्रियाला इकडून तिकडून जा, माहिती काढ, हे कर, ते कर असं सांगून ठेवत असतो. प्रिया सगळ्या आता कबर्ड चेक करते आणि सगळे कबर्ड चेक करत असताना तिला कुठेच काही सापडत नाही आहे. त्यावरती आता इकडे प्रिया विचार करते, हे अर्जुन सायली इतके निवांत कसे आहेत? म्हणजे या सगळ्यामध्ये त्यांना काही फरकच पडत नाही आहे, त्यांना काहीच फरक पडत नाही की मी सगळं शोधते. म्हणजे आता या सगळ्यामध्ये त्यांनी कोणताही पुरावा त्यांच्या खोलीत ठेवलेला नाही आहे का? इन्व्हेस्टिगेशनच्या संदर्भातली सगळी माहिती ह्यांनी गायब केले का? काय काय नक्की सत्य तरी काय आहे? काय नक्की ह्यांच्या मनात चाललंय? प्रियाला वेगळीच चिंता असते आणि कुणीच म्हणजे अर्जुन सायली काही पॅनिक होत नाही आहेत, म्हणजे नक्कीच रूममध्ये काहीच पुरावा यांनी ठेवला नाही आहे, इथे तपासण्यात काही अर्थ नाही आहे. यावरती अर्जुन म्हणतो, काय सापडलं का काही? यावरती आता इकडे प्रिया म्हणते नाही. अर्जुन म्हणतो, बरोबर आहे, म्हणजे तू आता हारापासून हार मानलीसच ना? यावरती प्रिया म्हणते, हे फालतूचे विनोद माझ्याशी करू नकोस हा अर्जुन, असं म्हणत ती तिकडून रागारागात निघून जाते. बरं आता प्रिया निघून गेल्यावरती अर्जुन हसत हसत सायलीकडे बघतो आणि बघितलं हिची कशी तनतन तनतन करत गेली ते, हिला या सगळ्यामध्ये आता आपलं काय चाललंय तेच कळत नाहीये, असं म्हणत दोघं जण खाली येतात. बरं आता पूर्णाजीची रूम चेक झालेली असते, बरं कल्पनाची झालेली असते, विमलची सुद्धा रूम चेक झालेली असते, कोणतीही रूम बाकी राहत नाही आणि कोणतीही रूम बघायची बाकी न राहिल्यावरती सगळेजण खाली येतात. सगळेजण खाली आल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये सगळेजण एकमेकांकडे पाहायला लागतात आणि कुठेच काही सापडलं नाही असं बोलायला लागतात. त्याचवरती प्रियासुद्धा खाली येते आणि प्रिया खाली आल्यावरती प्रिया सांगायला लागते, कुणाच्याच रूममध्ये काही सापडलेलं नाही आहे. त्यावरती अर्जुन म्हणतो, झालं तुझं समाधान झालेलं आहे का? तू या सगळ्यामध्ये आता सगळ्यांच्या रूम पाहिल्यास, सगळ्यांच्या रूम पाहिल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये काही सापडलं असेल तर बोल. यावरती प्रिया म्हणते, नाही, कुणाच्याच रूममध्ये काहीच सापडलं नाही. कल्पना म्हणते, अगं तूच तुझ्या हाताने इकडे तिकडे कुठेतरी ठेवलं असशील, तुला ना आत्ता आठवत नसेल ते कुठे ठेवलंय ते. यावरती प्रिया म्हणते, नाही कल्पना आई, मी माझ्या रूममध्ये असं कुठे काढलाच नव्हता. 2-3 दिवसापूर्वी हा हार माझ्याकडे होता आणि 2-3 दिवसानंतर अचानकपणे हा हार गायब झालेला आहे, त्यामुळे आता काय समजायचं? यावरती अर्जुन म्हणतो, पण बाकीच्यांच्या रूम तर चेक करून झालेल्या असतील तर या सगळ्यामध्ये आता काय कुठे सापडणार आहात? यावरती प्रिया सांगायला लागते, सगळ्यांच्या रूम कुठे चेक झालेल्या आहेत? यावरती अर्जुन म्हणतो, आता कोणती रूम चेक करायची राहिलेली आहे? प्रिया सांगते, आउट हाऊससुद्धा चेक करायची आहे ना? प्रियाने हे वाक्य बोलल्यावरती मग मात्र आता इकडे सायली सटकते. सायली आता बोलायला लागते, प्रिया, काय बोलायचं आहे तुला? म्हणजे तू मधुभाऊंवरती आरोप करतेस का? अगं, मधुभाऊ या सगळ्यामध्ये का पडतील? मधुभाऊंच्या रूमची चौकशी करायला तुला लाज नाही वाटत का? असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे सायली चिडते. ज्या वेळेला सायली चिडते त्यावेळेला प्रिया म्हणते, असं काय करतेस? अगं, पूर्णाजीच्या रूमपर्यंत झडती घेतली तर मधुभाऊ काय आहेत? यावरती पूर्णाजी म्हणते, मग काय, न्याय सगळ्यांना सारखा. असं म्हणत पूर्णाजी सुद्धा आता निर्लज्जपणे मधुभाऊंच्या रूमची चौकशी करण्यासाठी तयार होते. बरं, आता हे सगळं चालू असताना मग मात्र पूर्णाजी म्हणते, मग काय, तन्वीचं म्हणणं मला पटलेलं आहे. न्याय सगळ्यांना सारखाच असला पाहिजे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता आपण मधुभाऊंची खोलीसुद्धा चेक केली पाहिजे. यावरती प्रताप म्हणतोय, हे बघ अर्जुन, मला काय वाटतं माहिती आहे का, म्हणजे ज्याप्रमाणे आपल्या खोलीमध्ये कुणाच्या काहीच नाही सापडलं ना, मधुभाऊंच्या खोलीत पण काही सापडणार नाही आहे रे. पण आपण फॉर्मॅलिटी सगळ्यांच्या केल्यात ना, तर करूया. आता प्रताप थोडासा पॉझिटिव्ह वाटत असतो आणि या सगळ्यामध्ये आता सायली म्हणते, ठीक आहे, तुला बघायची आहे ना मधुभाऊंची खोली, चल ती पण खोली बघून घे. किती वेळ दुसऱ्यावरती हे करायचं याचं काही लिमिट आहे की नाही प्रिया? असं म्हणत या सगळ्यामध्ये आता सायली चांगलीच भडकलेली असते आणि भडकलेली सायली या सगळ्यामध्ये आता जा, तुला जी काही इन्व्हेस्टिगेशन करायची आहे ती इन्व्हेस्टिगेशन कर असं म्हणते. मग प्रियाच्या हातामध्ये आता चांगलंच कोलीत आलेलं असतं आणि त्यावरती सगळेजण मधुभाऊंच्या खोलीमध्ये जायला निघतात. अचानकपणे सगळेजण खोलीत आल्यामुळे मधुभाऊ थोडेसे भांबावतात आणि काय झालं, तुम्ही अचानकपणे सगळे इकडे आलात, मला काही कळतच नाही आहे असं म्हणत मधुभाऊ थोडेसे गडबडतात. त्यावेळेला मधुभाऊ या सगळ्यामध्ये आता सांगायला लागतात, काय झालं साऊ बाळा? त्यावरती मग आता सांगायला लागते सायली, काही नाही मधुभाऊ, प्रियाचा हार न सापडत नाही आहे, घरातल्या सगळ्या खोल्यांच्यात बघून झालेलं आहे म्हणून तुमच्या खोलीत बघायला आलो. मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे, मला काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही बघा ना, जिथे तुम्हाला बघायचं असेल तिकडे बघा, पण तसंही प्रिया माझ्या खोलीत येते कुठे की तिला या सगळ्यामध्ये तिचा हार इकडे यायला. यावरती सायली म्हणते, मधुभाऊ ती नसली येते ना तरी तिचा हार इकडे आलाय असं तिला वाटते, तिला बघू दे, करू दे तिच्या मनाचं समाधान. असं म्हटल्यावरती मधुभाऊ म्हणतात, हो हो बघा, माझ्या रूममध्ये कुठे काय भेटतंय का बघा. मधुभाऊंनी आता इकडे सगळ्या रूमची झडती घ्यायला परवानगी दिल्यावर मग प्रिया सगळीकडे आता पाहायला लागते. मधुभाऊंचा प्रत्येक काना आणि कोपरा ती आता सगळीकडे चेक करायला लागते. अजूनपर्यंत तरी कुठे काही भेटलेलं नसतं आणि सगळ्यांना माहिती असतं की इथे काही भेटणार नाही आहे. प्रियाने या सगळ्यामध्ये आता कुठेतरी हार डाव्या उजव्या हाताने ठेवलाय आणि या सगळ्यामध्ये ती विसरून गेलेली आहे, हे सगळ्यांना माहिती असतं. पण आता तिच्या मनाचं समाधान म्हणून पूर्णाजीने तिचा बालहट्ट पूर्ण करण्यासाठी तू कर बाय कर, तुला जे काय करायचं असेल ते कर असं म्हणत तिला या सगळ्यामध्ये चेकिंगसाठी दिलेलं असतं. मग त्यानंतर मधुभाऊ या सगळ्यामध्ये बाजूला उभे राहतात आणि प्रिया चेकिंग करायला सुरुवात करते. एक एक करत आधी ती इकडे तिकडे चेक करते, जेणेकरून कोणाला संशय यायला नको. पण त्यानंतर बरोबर आता ती त्याच ठिकाणी येते, त्या ठिकाणी तिला आता संशय असतो आणि त्या ठिकाणी ती येते. आल्यावरती ती इकडे तिकडे पाहायला लागते आणि त्यानंतर मधुभाऊंची बॅग काढते आणि हा काय, मधुभाऊंच्या बॅगमधला हार, असं म्हणत प्रिया सगळ्यांना दाखवते. आता या सगळ्यामध्ये प्रियाचं भांडं उपडं पाडण्यासाठी अर्जुन सायलीकडे नक्की कोणती युक्ती आहे हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.